रामकृष्ण हरी. आजचा अभंग संत चोखामेळांचा आहे आणि अतिशय सुंदर असा अभंग आहे, छान अभंग आहे. सुरुवातीला आपण संपूर्ण अभंग पाहूया. सुखाचे जे सुख चंद्रभागेतटी, पुंडलिका पाठी उभे असे, साजिरे गोजिरे समचरणी उभे, भक्ताची या लोभे विटेवरी, कर दोन्ही कटी श्रीमुख चांगले, शंखचक्र मिरवले गदा पहा, चोखा म्हणे शोभे वैजयंती कंठी, चंदनाची उटी सर्व अंगी. आता आपण या अभंगाचं निरूपण करूया, भावार्थ पाहूया. माणसाला आपल्या आयुष्यामध्ये आपण ज्याला सुख म्हणतो त्या सुखाच्या अनेक मर्यादा असतात. आपण आपल्या सुखाची कल्पना काय करतो तर आपण थेट त्याचा संबंध गरजांशी लावून टाकतो. आपलं आयुष्य म्हणजे काय तर गरजांची एक भली मोठी यादी आहे. जे जे काही दिसतंय, जे जे काही दिसलं आहे, दिसणार आहे, आभासी आहे, ती प्रत्येक गोष्ट आपल्याला हवी असते आणि ती प्रचंड प्रमाणात हवी असते. आणि या गरजा पूर्ण करण्याकरता जीवनभर सैरभैर असं धावत राहणं हाच आपल्याला सुखाचा मार्ग वाटत असतो. इथं संत चोखामेळा काय सांगतायत बघा. माणसांच्या सुखांचं काय सांगावं, माणसांना तर सुख म्हणजे त्यांची सुखाची सुद्धा व्याख्या बरोबर नसते, परिपूर्ण नसते. अपूर्ण अशी उणीवा असलेली गरजांची भागणारी सोय म्हणजे ते सुख मानतात. परंतु हे खरं सुख असतं का? तर हे सुख नसतं. या असल्या सर्व सुखांपेक्षा जे खरं सुख आहे, ज्या सुखालाच सुख मानलं जातं, सुखांचं असं सुख असतं. आणि ते सुख कसं असतं तर लीन आणि भक्तिपूर्ण मार्गाने झालेलं ईश्वराचं दर्शन म्हणजे सुख. ईश्वर म्हणजे काय? ब्रह्मांडाच्या केंद्रस्थानी असणारी अशी शक्ती, परमपवित्र परमेश्वर, आपल्यासाठी पांडुरंग, विठ्ठल, महादेव इत्यादी. आणि या ईश्वराची भेट म्हणजे त्याची व्यक्तिगत मुलाखत असं अजिबात नाही बरं. ईश्वराच्या मूर्तीचं दर्शन किंवा ईश्वराच्या नामस्मरणानं त्याचं झालेलं मानसिक रूपात मानसपूजेत झालेलं दर्शन ही त्या सुखाची परिपूर्ण अशी व्याख्या आहे. बघा संत चोखामेळा काय सांगतायत, सुखांचे जे सुख चंद्रभागेतटी, म्हणजे आपण आपल्या क्षुल्लक, क्षणिक आणि छोट्या सुखांकडे जे पाहत असतो त्यापेक्षाही मोठं सुख, सुखांचं देखील सुख जे आहे ते कुठं आहे तर ते चंद्रभागेतटी आहे. चंद्रभागा कुठे आहे तर पंढरपूरला आहे. म्हणजे सुखांचं जे मोठं सुख आहे, सुखांचं सुख आहे, जसं देवाचा देव महादेव आहे, हो की नाही? देव आहे तर देवांचा देव कोण आहे तर महादेव. म्हणजे सुखांचं सुख जे आहे ते आहे चंद्रभागेतटी, पंढरपूरला आहे. माझा पांडुरंग आहे, माझा विठ्ठल आहे. आणि तो कसा आहे? सुखांचे जे सुख चंद्रभागेतटी, पुंडलिका पाठी उभे असे. भक्त पुंडलिकासाठी, भक्तराज पुंडलिकासाठी साक्षात पांडुरंग विटेवरी उभा आहे. पुंडलिकाने काय सांगितलं? मला माझ्या आईवडिलांची सेवा करायची आहे, मी कामात व्यग्र आहे देवा, मी तुझी भेट घेऊ शकत नाही सध्याला, तू थोड्या वेळ माझ्यासाठी थांब. त्याच्यासाठी काय केलं त्यांनी, जसं आपण पाहुण्यांना बसण्यासाठी आसन वगैरे देतो तसं भक्तराज पुंडलिकांनी काय केलं, आपल्या जवळची जी वीट होती ती परमेश्वराकडे भिरकावली, त्यांना दिली, ह्या विटेवरती उभे राहा असं सांगितलं.
म्हणजे आपला जो देव आहे, आपलं जे सुखाचं जे सुख आहे ते चंद्रभागे तटी अशा पद्धतीने आलं, भक्तांसाठी आलं आणि भक्तांनी सांगितलेल्या शब्दावरती विश्वास ठेवून त्याच्यासाठी ताटकळत त्याचा वाट पाहत देखील ते उभं राहिलं. पुढच्या ओवीमध्ये संत चोखामेळा काय म्हणतात? साजिरे गोजिरे समचरणी उभे, भक्ताचिया लोभे विटेवरी. या भक्तराज पुंडलिकाच्या भेटीसाठी आलेलं, स्वतःहून आलेलं, कसल्याही प्रकारचं निमंत्रण न देता स्वतःहून भक्तांच्या भेटीला आलेला माझा परमेश्वर, माझा विठ्ठल, माझा पांडुरंग जो पुंडलिकांनी फेकलेल्या विटेवरती उभा आहे तो कसा दिसतोय तर साजिरा गोजिरा. बघा, साजिरा गोजिरा कोणाला म्हणतो आपण? लहान मुलांना म्हणतो, जे अतिशय सुंदर आणि छान मनमोहक असतात. जे छोटे छोटे बाळं असतात, लहान मुलं असतात, त्यांच्याकडे त्यांच्या राजस सुकुमार लोभस अशा रूपाकडे आपल्याला पाहत राहावंसं वाटतं. लहान बाळं किंवा लहान मुलं ज्यांना आवडत नाही असा माणूसच सापडणार नाही, कारण त्यांच्या चेहऱ्यावरती, त्यांच्या हावभावावरती, त्यांच्या सान्निध्यामध्ये, त्यांच्या सहवासामध्ये निष्पाप अशी भावना दिसते आणि ती परिपूर्ण सुखाची अशी भावना असते. तसाच माझा पांडुरंग आहे, तसाच माझा विठ्ठल आहे. त्या पांडुरंगाचं रूप कसं आहे? अत्यंत साजीर आहे, गोजीर आहे. आणि हा पांडुरंग कसा उभा आहे? समचरणी उभा आहे. समचरणी उभे राहणे म्हणजे काय? दोन्ही पायावरती समान वजन देऊन सरळ उभा राहणे. म्हणून आपण कसं उभं राहिलं पाहिजे? समचरणी उभं राहिलं पाहिजे. तसाच माझा विठ्ठल उभा आहे, साजिरा गोजिरा आणि समचरणी असा उभा आहे. भक्ताच्या लोभे विटेवरी उभा आहे, म्हणजे भक्तांनी दिलेल्या शब्दासाठी तो विटेसारख्या क्षुल्लक आसनावरती उभा आहे. माझ्या विठ्ठलानी, माझ्या पांडुरंगाने कसलाही खेद, असंतोष किंवा राग मनामध्ये धरला नाही. भक्ताजवळ वेळ नाही माझ्या, तर मी त्याच्यासाठी थांबायला तयार आहे, मी त्यांनी फेकलेल्या विटेवरती उभा राहायला तयार आहे असं सांगून माझा पांडुरंग, माझे विठ्ठल त्या भक्ताच्या लोभासाठी, भक्तावरती असलेल्या प्रीतीसाठी विटेवरती उभे आहेत, असा माझा पांडुरंग आहे. पुढच्या ओवीमध्ये संत चोखामेळा काय सांगतायत? कर दोन्ही कटी श्रीमुख चांगले, शंख चक्र मिरवले गदा पहा. या पांडुरंगाचे कर कसे आहेत? दोन्ही कर कटेवरती आहेत आणि श्रीमुख पहा किती चांगले आहे, किती छान आणि सुंदर आहे, प्रसन्न असं श्रीमुख त्या विठ्ठलाचं आहे, पांडुरंगाचं आहे. शंख चक्र मिरवले गदा पहा. आता हा विठ्ठल पांडुरंग भक्ताच्या भेटीसाठी आलेला आहे आणि तो आई वडिलांसमोर उभा आहे, म्हणून तो निशस्त्र असा देव आहे. त्याच्याकडे फक्त शंख दिसतोय सध्याला. भगवान महाविष्णूंचं लक्षण काय? आपण त्यांची मूर्ती पाहिली तर काय दिसतं? शंख, चक्र, गदा, पद्म या चार गोष्टी आपल्याला दिसतीलच दिसतील. परंतु मग आता या पांडुरंगाचा जो निशस्त्र आहे तो तर राजा आहे, त्याच्यासाठी त्याचं रक्षक दळ सोबत असणारे, संरक्षक असणारे. तर या पांडुरंगासाठी रक्षक दळ कोण आहे? तर त्याच्या कपाळावरती जो विशिष्ट प्रकारचा तिलक आहे, भगवान पांडुरंगाच्या, भगवान विठ्ठलाच्या कपाळावरती विशिष्ट आकाराचा टिळा आहे, विशिष्ट आकाराचा तिलक आहे. आणि तो तिलक म्हणजे कोण आहे? तर शेषनाग आहे. बलराम दादाचं पथक, असं नाही आहे की माझा पांडुरंग निशस्त्र आहे, एकटा आहे आणि नुसताच आलेला आहे. त्याच्यासोबत त्याचं रक्षक दळ आहे, त्याच्या त्या कपाळावरती मिरवतंय. तो जो टिळा आहे तो शेषनाग आहे. शेषनागाचं रक्षक दळ या भगवान श्रीकृष्णाच्या पाठीमागं उभं आहे, पांडुरंगाच्या पाठीमागं उभं आहे. अभंगाच्या शेवटच्या ओळीमध्ये संत चोखामेळा काय म्हणतात? चोखा म्हणे शोभे वैजयंती कंठी, चंदनाची उटी सर्व अंगी. या पांडुरंगाच्या विठ्ठलाच्या गळ्यामध्ये वैजयंती माला आहे. वैजयंती मालेचं एवढं महत्त्व आहे की ज्यावेळेस भगवान श्रीकृष्ण आणि राधा यांची पहिल्यांदा भेट झाली होती त्यावेळेस राधा देवींनी ही वैजयंतीची माळ भगवान श्रीकृष्णांना भेट म्हणून दिली होती. आणि भगवान श्रीकृष्ण दोन कारणांमुळे ही वैजयंतीची माळ घालत असत. पहिलं कारण म्हणजे वैजयंती माळेमध्ये देवी लक्ष्मी सतत वास्तव्याला असते आणि भगवान श्रीकृष्ण यांच्या मनामध्ये राधाचं पाऊल उमटलेलं आहे आणि राधांनी पहिल्यांदी भेट म्हणून ही माळ भगवान श्रीकृष्णांना दिलेली आहे म्हणून आणि लक्ष्मीच्या वास्तव्यामुळे म्हणून भगवान श्रीकृष्ण नेहमी या वैजयंती माळेला धारण करीत असतात. अशा सगळ्या पांडुरंगाच्या ओळखीच्या खुणा सांगून संत चोखामेळा पुन्हा एकदा सांगतात, सुखाचे जे सुख चंद्रभागे तटी पुंडलिका पाठी उभे असे. या जगामध्ये सुख पाहिजे असेल, सुखांचं देखील सुख पाहिजे असेल तर आपल्याला चंद्रभागे तटी जावं लागेल. चंद्रभागे तटी म्हणजे कुठं? पंढरीला, पंढरपूरला. पंढरपूरला कुठे? तर भक्तराज पुंडलिकाच्या घरासमोर त्यांनी फेकलेल्या विटेवरती विठ्ठल रूपामध्ये, पांडुरंग रूपामध्ये गेले 28 युगे उभे आहेत. युगे 28 विटेवरी उभा, संत नामदेव महाराज म्हणतात ना ते याच्यासाठीच. आणि त्या पांडुरंगाकडे, त्या विठ्ठलाकडे सुखाचं असं सुख आहे, म्हणून आपल्या सर्वांनी त्या पांडुरंगाचं दर्शन घेण्यासाठी संत चोखामेळा आपल्याला प्रेरित करीत आहेत. राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी.